सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे अर्थसंकल्पीय तरतूद अंतर्गत अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे या प्रशासकीय इमारतीचे सुमारे 7 करोड रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. धुळे शहरात अनेक प्रशासकीय इमारती या भाड्याच्या जागेवर होत्या. त्यांना पुरेशी जागा नसल्यामुळे प्रशासकीय कामांमध्ये अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या समस्यांची दखल घेत आमदार शहा यांनी धुळे शहरातील प्रशासकीय इमारतीसाठी RTO कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालय, हिरे मेडिकल कॉलेजच्या इमारती, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इमारत व प्रस्तावित प्रशासकीय इमारतीसाठी करोडो रुपयांचा निधी मंजूर करून आणलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अर्थसंकल्प अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयासाठी तब्बल 7 कोटी रुपये मंजूर करून आणण्यात आले आहेत. त्याचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुख्य इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यासाठी अनेक वर्षापासून जे राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आहेत त्यांचा तगादा होता आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेट 2021 नाही, 21-22मध्ये आम्ही 9 कोटी रुपये सदर कामासाठी मंजूर केलेले होते. त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी आमच्यासोबत आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री RR Patil साहेब, तसेच माझे मोठे बंधू भिकन हाजी साहेब, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, तसेच इक्बालभाई शाह, अरुणभाई खाटीक, प्यारेलालभाई पिंजारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, आपण
आता आम्ही जेवढ्या विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांना लेखी पत्र दिलेला होता आणि त्यांना सांगितलं होता की जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या मुख्य इमारतीत या, तुम्हाला तिथे आम्ही जागा देऊ. परंतु हे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे अधिकारी, त्यांचं म्हणणं असा होता की आम्हाला एक मोठा म्हणजे कार्यालय पाहिजे, कारण इथे गाडी आहे पार्किंगसाठी वगैरे आणि काही वस्तू जे त्यांनी जे जप्त केला ते मुद्देमाल वगैरे ठेवण्यासाठी एक प्रशस्त इमारत आम्हाला हवी आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक वेगळी इमारत मंजूर करून दिलेली आहे. आणि आता त्या प्रशासकीय इमारतीचा आम्ही येत्या 8 दिवसात, बरोबर आहे पाटील साहेब, येत्या 8 दिवसात आम्ही त्याचा कामाचा शुभारंभ करणार आहोत. त्याचा पण कार्यादेश दिला गेलेला आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.